भाजपचे नेते गोपीचंद पडळकर यांनी राष्ट्रवादीचे नेते JayantPatil यांच्याविषयी केलेले बेताल वक्तव्य सध्या चर्चेत असून या बेताल वक्तव्याचा निषेध करण्यासाठी जळगावात राष्ट्रवादी शरद पवार गटातर्फे तीव्र निषेध व्यक्त करत एक अनोखे आंदोलन करण्यात आले. Dharmendra Rajput, Jalgaon Times News.
अरे अध्यक्ष महोदय, शेतकरी अडचणीत आहे. टोपीचंद भूक आणि लोकांची दिशाभूल कर. अध्यक्ष महोदय, शेतकऱ्यांचा सारा कोरा कोरा कोरा, शेतकऱ्यांचा सातबारा कोरा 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 करायचं सांगितलंय. लोकांची दिशाभूल कर. टोपीचंद भूक भूक चो चो.
अरे नाही नाही नाही, तो फक्त विरोधकांवर भुंकायला आहे.
अरे टोपीचंद, सगळ्यांचं लक्ष विचलित करायचं.
खरं तर अनेक दिवसापासून ते बेताल वक्तव्य करतायत. आज तर त्यांनी त्याच्या मर्यादा ओलांडल्या. जयंत पाटलांचे वडील स्वर्गीय राजाराम बापू यांनी या महाराष्ट्रात सहकार उभा केला, नव्हे तर एक दिशा दिली या महाराष्ट्राला. त्यांच्या संबंधाने अपशब्द त्या ठिकाणी त्यांनी उच्चारले. खरं तर ही हिणकस प्रवृत्ती हिला सत्तेतला असलेला भाजपा पक्ष का रोखत नाही आहे? आणि जनतेचे जे प्रश्न आहेत, मगाशी आमचे भैयासाहेब म्हणाल्याप्रमाणे त्या प्रश्नांपासून जनता दुर्लक्षित करण्यासाठी असं काहीतरी बोलायला लावायचं. हे पाळीव श्वान आहेत, पण हे श्वान आता पिसाळलेलं आहे. त्यांच्या मालकाला मी सांगू इच्छितो की हे पिसाळलेलं श्वान एक दिवस तुम्हालाही चावल्याशिवाय राहणार नाही, याचा वेळीच बंदोबस्त तुम्ही करा, एवढं निमित्ताने सांगतो. येथे जोडे मारो आंदोलन आणि त्याच्या फोटोचं या ठिकाणी जाळण्यात आलेलं आहे, आपण ते बघितलं.
नेमकी ही वेशभूषा कोणाची आहे आणि नेमकं काय?
सी एम चीफ माफिया अध्यक्ष महोदय म्हणणारे, मी पुन्हा येईन म्हणणारे चीफ माफिया, त्यांनी टोपीचंद नावाचा कुत्रा त्यांचा इथं आला होता. तो टोपीचंद नावाचा कुत्रा ते तेव्हा तेव्हा बाहेर काढता भुंकण्यासाठी जेव्हा जेव्हा शेतकऱ्यांचे विषय हे गंभीर होऊन जातात, जेव्हा जेव्हा महाराष्ट्राच्या जनतेची दिशाभूल करायची असते तेव्हा चीफ माफिया त्यांचा टोपीचंद नावाचा कुत्रा बाहेर काढता, त्याला भुंकायला लावता. तो पिसाळलेला कुत्रा वेळीच जर चीफ माफिया यांनी आवर घातला नाही तर राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे कार्यकर्ते हे त्यांच्या पद्धतीनं या पिसाळलेल्या कुत्र्याचा बंदोबस्त करतील. त्याचा बंदोबस्त कसा करायचा याची रणनीती येणाऱ्या दिवसामध्ये तुम्हाला दिसून जाईल.